ए भाऊ, माझी पोरगी दिसली का?
तुझ्या पोरीला पाहायला जायचं माझ्या कुठे नाही का?
तुझा बाबू, अबे
ए! अरे ती
थांब, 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 थांब. उचलून नेतो तिला, उचलून नेतो. अरे वा, कोणत्या जनावराचं मांस खातेस ग तू? हा, काही समजत नाही मला. थांब, एक ऐक, येऊ दे. एक काम कर, मग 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 मी माझी बायको मेली म्हणून सांगतो जा. बोलू नको, हा, बोलू नको. मी मेल्यासारखी मर. हा? आणि मी बोलू असं बोलू नको, हा? हो, अरे पण बायको मेल्यावर कसा राहते नको. मी बसून पाहतो. हे काहीतरी आहे. हे भेटलं. थांब, थांब. बाबू, बाबू, सोड, सोड. अरे कसा नवरा राहते.
सकाळपासून पाहतो मी, कोणी भेटत नाही ना काही.
अरे माझी बायको मोठ्या गुणाची होती बाई, आज आता नाही तिकडे, तिकडे काले आला गा. अरे तर तुम्ही कायले रडता?
तू काहून रडतो ना?
माझी बायको मेली. अरे तू, अरे तर हो ना. अरे का करते रे बाबा, बापरे. अरे जाना गा.
कोण आहे?
माझी बायको आहे, मेली, मरता मरता मेली, चालता चालता मेली.
बायको कशी मेली? चालता चालता मेली?
हो,
अशी कशी मेली चालता चालता?
म्हणजे पहिले चालत होती आणि मग मेली.
हा. तिचे मायबाप नाही आले?
नाही आहे बाबाले बाती पाठवलो, नाही आला तापरे चला. कोण?
कोणाला शिवाय देता?
तिच्या बापाला देतो. अरे इथे पोरगी बातमी पाठवतो आला नाही तर कधी बाप हो का?
नालायक घुबड माझ्या.
म्हणजे कोणाला कुणाला?
तिच्या बापाले म्हणतो.
बरोबर आहे, त्याच लायकीचा आहे तो.
हो हो, पण तुम्ही इकडे काय ले आल्या?
अरे माझी पोरगी नाही आहे सकाळपासून. तू त्या कार्यक्रमामध्ये होता
कॉलेजच्या होतो.
हा? तरी पोरगी दिसली का?
काय कोणते कपडे घालून होती?
हा, घागरा चोली घाल.
कोणते कपडे घालून होती? अरे बाबा, आताच गेली तिकडे नदीकडं, नदीच्या माग तीन तीन पोर होते गा. अरे लवकर जागा, तीन तीन पोरं होते तिच्या माग नदीकडे गेली तुमची पोरगी गा. अरे लवकर जागा. अबे नाही,
माझी एक पोरगी अरे तीन तीन पोरं.
हो.
माझी पोरगी का जनावर हो का बे? मरल का वाचल बे?
अरे तर मला काय सांगून आले तुम्ही?
अरे जायचं असेल तर एकाच्या मागे एकच झालं रे. कोणते धंदे धरला येईना.
इकडे मारत राहता की तुमच्या पोरीला वाचवता?
आता का वाचवू?
अरे नाही, आताच गेली, वेळ आहे अजून, वेळ आहे.
अरे
का? अबे नाही,
अरे अरे आता काय दिसत आहे आणि काय आता राहिलं असेल?
का झाला? नाही दिसली का? हा
आता जे व्हायचं ते झालं असेल रे. पण सांगतो बापू, ते पोरगी काय, अरे हे पोरगी का, तिथं मला तोंड पाहू दिला.
हा हा.
अरे
हिचं तोंड नाही पाहू शकत तुम्ही.
काऊनीले तोंड नाही आहे.
अरे हा, हिच्या तोंडाने मारल झाला आहे का? सर्व अरे बाबा, अबे अबे लांब कामाचं वाचला तो.
अरे पाहू दे ना गा, अरे पाहू दे ना गा, अरे पाहू.
बरं पाहू देतो, पाहू देतो. अरे तो हो ना, इथं तर आम्ही तोंड दाखवतो बरोबर.
झाला पाऊस झाला. काय करता तुम्ही?
हा
दाखवलं तरी तोंड
कधी?
पाहिलं नाही, पडदा उचलला होता तरी.
अरे आता गेला तू.
आता पुन्हा दाखवतो, बरोबर पहा. नाचत नको राहा. अरे दाखवलंय तरी हे
अरे काय दाखवलं? दाखवतो दाखवतो म्हणून नाही करून मी माझ्या हाताला पाहतो.
नंबराचा मग
अरे अरे हे पाय उघडे, माणूस मेल्यावर पाय उघडे नाही झाकून राहतात, तोंड उघडे राहते.
बरोबर आहे.
हा
माणूस मेल्यावर पाय झाकून राहतात, तोंड उघडं राहते. बाई मेल्यावर पाय उघडे राहतात, तोंड झाकून राहते. अरे नको पाहू नका.
अरे पाहतो गा,
अरे
अरे पाहू दे ना गा, अरे पाहू दे. अरे अरे तोंडीकडे जाय का गा?
आता पाय इकडे असला, तोंड बरोबर राहील. अरे माझी बायको जिवंत झाली, माझी बायको जिवंत झाली.
अरे तुझे हे धंदे तिथे शाळेत शिकायला जाते का रस्त्यावर झोपायला जातेस तू?
गुरुजी ओळखीची आहे का?
खबरदार, ओळखीची हो का?
ओळखीची होती. हा.
अबे माहिती माझी पोरगी हो म्हणून. अरे ओळख हा.
मी झोपलो नव्हते, माझी ना कंबर लचकली होती ना, हा ना दुरुस्त करून देत होता.
अबे माझ्या पोरीची कंबरेलाच कोणास का बे तुम्ही?
अरे लचकली होती, झटका देऊन दुरुस्त करत होतो.
कोण तू?
हो.
तू का डॉक्टर आहेस तू?
हो बापू, अहो हा ना, हा खरंच खूप छान डॉक्टर आहे.
मग
याला जागा मिळाली असती ना, दवाखाना खोलला असता.
दाबादाची
काय पाहिजे बापू, तुले नेऊन कोठी कापू?
बापू तुम्ही देऊन द्या ना.
हा, याच्यासाठी तू इथे शाळा शिकतेस का? आणि घरी रोज रोज अंडे देतो याच्यासाठी?
असं आता अंडे चारता गावावर सांगत फिरणार का?
गावभर सांगाले येते अंडे जिरवाले कसं येतं?
तुमची पोरगी आहे म्हणून.
बापासमोर बोलतेस तू.
अबे तू चुप, तू चुप. याच्यानंतर माझ्या पोरीने दिसलास ना तू तर तुझा मी मर्डर करीन.
ठीक आहे, नाही दिसत.
हा हा हा
एक काम करा, दोघांचे लग्न लावून द्या.
हा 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 माय लावून राहिलीस खरं तू. तू आता घरी चाल तू आता.
बापू, हा ना आम्हाला बहुतच आवडते.
हा. असं? ए? हात नाही लावायचा, जवळ नाही यायचं माझ्या.
आजी पण आमच्या दोघांचं एकमेकावर प्रेम आहे, लग्न लावून द्या आमचं.
काय तो प्रेम आहे बे? असं प्रेम राहतं का बे रस्त्यावर झोपायचं?
हो बापू, तसंच प्रेम राहते.
असं? तू घरी चाल, तुझ्या साईजचा बेडवा करतो, तिथे तुला ठेवतो.
तसंच करा, तसंच करा, पण बेनवा थोडासा मोठा बनवा आणि दोघांनाही ठेवून द्या आम्हाला.
हा. हा. असं दोघांनी ठेवतो ना, पिढ्या पैदा करायला लावतो.
हो.
चाल इकडे. चाल. अरे तू चाल. चाल इकडे तू.
जाना जा लवकर.
चाल ये. अबे तू कोठे आलास?
मला वाटलं जावई बनवण्यासाठी देता की काय.
जावई?
हा.
तू जावई?
बापू,
हळू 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 हळू.
काय?
हा, कंबरला तकली आजी, हळू ना म्हणतो.
कंबर लचकली आहे
हो.
बरं, किती काळजी घेते तू माझी.
मग
असं बोल. पण मी तुझा बाप लो का?
हो ना.
आता मग
दवाखान्यात आणजा मग माझ्या.
हा? दवाखान्यात तू याच्यानंतर पुन्हा दिस, तेव्हा तुला सांगतो मी.
हा.
काय रे?
ठीक आहे, उद्या 12 वाजता तुरीच्या वावरात
12 वाजता तुरीच्या वावरात
मी जाणार आहे माझ्या.
याच्यासाठी तुरी लावलो का मी शेतात? हा? आता जातो ना पूर्ण तुरी कापून टाकतो. आणि प्रत्येक बापाला सांगतो पोरीच्या, अबे ज्याच्या घरी पोरगी आहे त्याने तुरी लावाच नको.
हो बापू, अहो तसंच सांगा, ज्याच्या घरी मुली आहे त्याला तुम्ही लावूच नका म्हणा, पण कापसी लावायला
हा. बोंड पाहिजे बोंड. आज देईल ना चांगले बोंड, बोंबलशील ना तू. काय रे? काय रे? काय रे?
अरे पाहिलं थकला हो. ठीक है बुढ़े, देख लेना, बायको बनाऊंगा तो तेरे पोरगी चौक, पोरगी चौक, पोरगी चौक नहीं, पोरगी कोच, पोरगी कोच.